नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तेवी बुद्धिमंती देही, अहंता सांडूनी पाही, सांडिजे अशेषही संसारजात. ज्ञानेश्वरीतील अध्याय 16, ओवी क्रमांक 134. 16व्या अध्यायात आलेल्या दैवी संपत्तीच्या वर्णनामध्ये त्याग हा गुण सांगितला आहे. त्याच्या स्पष्टीकरणातली ही ओवी आहे. त्याग हा शब्द सर्वांना माहीत असणारा आहे. त्याचा अगदी साधा अर्थ असा होतो की आपल्याजवळ आपलं असं जे काही असेल त्यातलं काहीतरी दुसऱ्याला देणं. हाच शब्द कर्माच्या संदर्भात योजला जातो तेव्हा त्याचा अर्थ कर्माच्या फलाचा त्याग असा होतो. आपलं जे काही कर्तव्य असेल ते करायचं, पण त्यापासून अमुक एक फळ मिळावं अशी अपेक्षा ठेवायची नाही. हे त्या त्यागाचं स्वरूप असतं. निष्काम कर्म या शब्दप्रयोगात तो अर्थ आहे. त्याग म्हणजे काय असा प्रश्न अर्जुनानं 18व्या अध्यायात केला आहे. तेव्हा सर्व कर्माच्या फलांचा त्याग करणं याला त्याग म्हणतात असं उत्तर भगवंतांनी दिलं आहे. आध्यात्मिक साधना करायची असली तर सर्व प्रकारच्या वासनांचा त्याग करावा लागतो. ती साधनेची पहिली पायरी असते. त्यामुळं दुसऱ्या अध्यायात स्थितप्रज्ञाचं जे वर्णन येतं त्यामध्ये मनातल्या साऱ्या कामना पूर्णपणे निपटून काढलेल्या असणं असा उल्लेख अगदी आरंभी आलेला आहे. आत्मसंयम किंवा इंद्रिय संयम असे शब्द येतात तेव्हा भोगाचा त्याग किंवा विषयांचा त्याग असा अर्थ असतो. वैराग्य या शब्दातही तो त्याग अभिप्रेत आहे. आत्मसाक्षात्काराच्या दिशेनं चाललेला साधक जेव्हा साधनेच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचतो तेव्हा या जगाशी संबंधित अशा सर्व गोष्टी बाजूला पडतात, त्यांचा संबंधच उरत नाही. हा सर्वात उच्च कोटीचा त्याग होय. ज्ञानदेव इथे तो अर्थ घेतात. पाण्याचा त्याग केला की त्या पाण्यावर उठणाऱ्या तरंगांचा त्याग होतो. निद्रेचा त्याग केला तर स्वप्न पडू शकत नाही आणि आपोआपच स्वप्नांचा त्याग होतो. किंवा मृत्तिकेचा त्याग केला तर त्या मातीपासून तयार होणारा जो घट त्याचा त्याग होतो. अशी उदाहरणं घेत घेत ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, जो बुद्धिमान आहे म्हणजे ज्याला आत्मानात्म विवेकरूप विचार करता येतो त्यांना आपला शरीराविषयीचा अहंभाव समूळ टाकून देऊन त्यायोगे सारा संसार बाजूला सारणं याला त्याग हे नाव आहे. त्याग या शब्दानं व्यक्त होणारा सर्वात श्रेष्ठ असा हा अर्थ ज्ञानदेवांनी इथे घेतलेला आहे.